नमस्कार मित्रांनो तुम्ही आज वडोद बाजारमध्ये आलेलो आहे. पाहू शकता बाजार दाखवून द्या खूप असं चांगला बाजार आज भरलेला आहे. आणि शेटला तर ओळखत असेल शेट आपले नेहमी वडोद बाजारला येतात आणि शेट आपल्याला जोडीबद्दल आता माहिती देणार आहेत. शेट किती किती जाते?
करदात कोरले हा गाडी वक्कर
दोन्ही पण करतात करवले कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला आणि वखराला चालू आहे. आणि कोणत्या जास्त शेती?
माळी.
माळवा आहे पाहू शकता व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली यांची?
याची पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
कमी जादा होऊन
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच बारा छत्तीस ब्याऐंशी. राहणार भराडी तालुका सिल्लोड जिल्हा संभाजीनगर.
मागून दाखवून द्या जोडी.
हॅलो अरे कुठे आहे?
नमस्कार मित्रांनो शेटकऱ्याचं ओळखत असेल शेट नेहमी वडोद बाजारला येतात आणि या जोडीबद्दल आता शेट आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
हे करदाते भाई.
दोन्ही पण करतात कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
दोन्ही करदाते हे गाडी वाकर आणले
गाडीला आणि वकराला आणलेले. आणि कोणती जास्त शेती?
हे मावळा जातीचे.
माळवा जातीचे पाहू शकता तुम्ही व्हाईट कलरमध्ये. काय किंमत ठेवली यांची?
यांचे सांगायचे एकाहत्तर हजार रुपये.
सांगायचे एकाहत्तर आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
यावर झाले कमी जादा होऊन जाईल.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
माझा मोबाईल नंबर सत्याहत्तर पंचेचाळीस शहाऐंशी सत्तावीस बावीस.
मागून दाखवून द्या खूप अशी चांगली जोडी. नमस्कार मित्रांनो शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
ये कर दाते भैया।
दोन्ही पण करतात.
हो दोनों कर सब काम को चालू है गाड़ी बकर मारा बाटा पूरी गारंटी।
कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. आणि कोणती जास्ती आहे?
ये मालवी है।
माळवा आहे पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
इनके बोलने के तो पंच्याऐंशी है एक हाँ अस्सी को दे देंगे।
सांगायची पंच्याऐंशी. ऐंशी हजार रुपयाला देणे आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
सत्याऐंशी सहासष्ट पंच्याऐंशी चौतीस तीस.
हां. मागून दाखवून द्या जोडी. नमस्कार मित्रांनो तर शेट आपल्याला या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
ये करदात है वो हो गाडी वखर
दोन्ही पण करतात ते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे? सगळ्या कामाला चालू आहे. शेती सगळ्या कामाला चालू आहे. कोणती जास्ती आहे?
ये शेरे म्हणते याला माळवी शेरे हा याचे सांगाचे पंच्याहत्तर आणि या वारात बसल्यावर कमी जादा होऊ शकतो भैया
माळवी शर्य पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली यांची? सांगायची पंच्याहत्तर. व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे.
हो हो हा
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त होणार आहे.
हो
तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
अं, घ्या शहाऐंशी एकोणसत्तर झिरो आठ चोवीस चोवीस.
हम्म. हां. मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी आहे. नमस्कार मित्रांनो शेट आपल्याला जोडीबद्दल माहिती देणार आहे. तर शेट किती किती जाते?
हे सहा सहा
सहा सहा जाते. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
पूर्ण कामाला चालू.
शेती सगळ्या कामाला चालू आहे. आणि कोणती जास्ती आडीचे बैल आहे लाल कंधारमधले पाहू शकता तुम्ही खूप अशी चांगली जोडी आहे.
आळीची.
तर काय किंमत ठेवली यांची?
किंमत ठेवली एक सत्तर.
एक सत्तर किंमत आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त.
व्यवहारमध्ये बसल्यावर कमी जास्त होणार आहे. तर शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
पंच्याहत्तर एकोणसाठ वीस एकवीस शहाण्णव.
मागून दाखवून द्या जोडी. खूप अशी चांगली जोडी. नमस्कार मित्रांनो. तर शेट आपल्याला या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर शेट किती किती जाते?
करतात
दोन्ही पण करतात का कोणत्या कोणत्या कामाला चालू
सगळ्या कामाला चालू आहे गाडीला
सगळ्या कामाला चालू कोणत्या जातची?
हे गावरान
गौरान पहिले पाहू शकता तुम्ही. काय किंमत ठेवली यांची?
त्यांची पासष्ट सांगायला आहे.
पाचा सांगायला आहे. आपल्या सबस्क्रायबांसाठी किती साठ हजार रुपयाला आपल्या सबस्क्रायबांना जोडी भेटणार आहे पाहू शकता तुम्ही.
अजून साठ हजारला देऊन टाकू.
मागून दाखवून द्या.
गरीब आहे माणूस.
त्र्याण्णव चाळीस एकतीस पंच्याऐंशी.
राहणार धन्यवाद.
काकासाहेब गाडेकर.